नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोपी रेसिपीज पाहणार आहोत, म्हणजे जेवण बनवणार आहोत आणि पचायला हे अगदी हलकं फुलकं आणि बनवायला हे अगदी झटपट असं आज जेवणाचं ताट आपण तयार करणार आहोत. त्यासाठी इथं माझ्याकडे शिमला मिरची भरपूर होती, त्यासाठी म्हणलं आता चला शिमला मिरचीची भाजी, सुकी भाजी बनवायची आणि त्याचबरोबर वरण, जिरा राईस, त्याचबरोबर फुलकेसुद्धा. आज भरपूर असं जेवण मी बनवणार आहे आणि तेही झटपट अगदी कमी वेळामध्ये. त्यासाठी शिमला मिरची इथं मी काढून घेतलेली आहे, त्याचबरोबर इथं कोथिंबीरसुद्धा थोडीशी मी काढून घेतलेली आहे. साहित्य आहे हे आपल्याला कट करायचं आहे, यामध्ये खूप वेळ जातो आणि मग ते व्हिडिओ थोडासा बोरिंग वाटायला लागतो, त्यासाठी तुमचाही वेळ जातो. आणि मग त्यासाठी मी काय केलेलं आहे की हे ज्या सर्व भाज्या आहेत ह्या अगोदर मी कट करून घेणार आहे आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करणार आहे. रेसिपीजसाठी आपल्याला इथं लागणार आहेत कांदे, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि शिमला मिरची. हे सर्व साहित्य मी थोडंसं कट करून घेते आणि त्यानंतर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता सर्व साहित्य माझं कट करून झालेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून मी इथं कट करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला बनवायचं आहे साधं वरण. आपण दररोज बनवतोय तेच वरण मी इथं आज मी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं कुकरमध्ये मी अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला स्वच्छ हे दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण किराणा दुकानातून आपण हे ज्या डाळी आणलेल्या असतात त्यामध्ये याला थोडंसं केमिकल्स लावलेलं असतं, त्यासाठी डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर एक टोमॅटो यामध्ये कट करून टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे पाव चमचा आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. 2 ते 2.5 वाट्या आपल्याला इथं पाणी घालायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून कुकरला लावायचं आहे. आता कुकरच्या इकडं 3 शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, 3 ते 4 चमचे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन जे आहे हे आपण फोडणीमध्ये सुद्धा घालू शकतो, पण इथं मी असं सुरुवातीला थोडंसं बेसन भाजून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे भाजीला घालायचं आहे. तर छान असं हे बेसन भाजलेलं आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, अगदी व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी इथं कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला इथं 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल ह्या भाजीला थोडंसं जास्त लागतं, त्यासाठी इथं मी तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं घालायचं आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, कांदे घालायचे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडासा तळल्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा मी असं खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे आणि हे घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान मिक्स करायचं. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे थोडंसं.
मिठामुळे टोमॅटो लवकर विरघळला जातो, म्हणजे मऊ होतो. त्यासाठी कांदा किंवा टोमॅटो आपण तेलामध्ये परतत असताना त्यामध्ये किंचित थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे छान कांदा आणि टोमॅटो तळला जातो. आता त्यावरती झाकण ठेवून फक्त एक वाफ आपल्याला काढायची आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो हे आपला छान विरघळलेला आहे आणि कांदासुद्धा छान तळलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे, मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे, म्हणजे भाजलेली जिऱ्याची पूड घातलेली आहे. आता हे साहित्य सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला किंचित थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता भाजीला जर तुम्ही पाणी घालत असाल तर गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजीला चव छान येते. पण फोडणीमध्ये थोडंसं थंड पाणी घातलं तरीही चालतं. आता इथं आपल्याला थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत शिमला मिरची. शिमला मिरची थोडीशी असं जाडसर मोठे मोठे मी अशी याची फोडी करून घेतलेली आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. शिमला मिरचीची भाजी जास्त करून लहान मुलं हे आवडीने खात नाही, त्यासाठी आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवायचं आहे. प्रत्येक वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बनवून लहान मुलांना देऊ शकतो. तर इथं अगदी चविष्ट अशी आज आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढायची आहे. तर एकीकडे आपली शिमला मिरची तयार होते, तर तोपर्यंत आपण इथं डाळ घोटून घेऊया. इथं कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली जी डाळ आहे हे अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. डाळ आपल्याला छान अशी घोटून घ्यायची आहे आणि याला आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर आता इथं आपली शिमला मिरचीसुद्धा 2 मिनिट झालेली आहेत आणि छान वाफवून घेतलेली आहे. असं थोडंसं वाफवून घेतल्यानंतर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यासाठी मी इथं थोडंसं वाफवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे, कारण आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे भाजलेलं बेसन. तर इथं 2 ते 3 चमचे आपण इथं बेसन घालू शकतो, म्हणजे भाजीच्या तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथं बेसन घालू शकता. तर आता हे बेसन घातल्यानंतर छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी आणखीन घालायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. एकदम कमी गॅसवरती आपल्याला फक्त हे वाफवायला ठेवायचं आहे, म्हणजे हे पाणी जे आहे हे पाणी अगदी व्यवस्थित आकसलं जातं आणि बेसन हे छान शिजलं जातं. त्यासाठी आपल्याला खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, अगदी कमी गॅसवरती फक्त एक वाफ काढून घ्यायची. तर आता आपली इथं भाजी तयार झालेलीच आहे, पण फक्त आपण एक वाफ काढणार आहोत. तोपर्यंत इथं आपण डाळीला तडका देऊन घेऊया. त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी थोडंसं 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं आणि पाव चमचा आपल्याला इथं हिंग घालायचं आहे. 2 ते 3 लाल मिरच्यासुद्धा घालायच्या आहेत आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. हे छान व्यवस्थित लालसर झाल्यानंतर यामध्ये लाल तिखट मी घातलेलं आहे 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे सर्व साहित्य थोडंसं लालसर होऊ द्यायचं, म्हणजे हे फोडणी अगदी छान अशी डाळीला बसते. त्यासाठी थोडंसं लालसर लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला यामध्ये फोडणी द्यायची आहे. आता इथं आपलं डाळ तडकासुद्धा तयार झालेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर अतिशय छान अशी याची चव येते. तुम्ही नक्की एकदा ह्या पद्धतीनं डाळ तडका बनवून पहा. आता इथं आपली शिमला मिरचीची भाजीसुद्धा ऑलमोस्ट झालेली आहे, तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि आता आपल्याला इथं बनवायचं आहे जिरा राईस. तर जिरा राईससाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं. पाव चमचा इथं जिरे घातलेले आहेत आणि एक 7 ते 8 मिरी घातलेली आहेत. तेजपत्ता थोडासा घातलेला आहे आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. आता हे छान लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं 1 ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे, तर इथं 2 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे, म्हणजे तुपामुळे भात अगदी छान लागतो खायला. त्यासाठी इथं तूप घालायचं आणि आपण धुवून घेतलेला तांदूळ घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता स्टीलचं जर कुकर असेल तर 3 शिट्ट्यामध्ये अगदी पटकन असं भात तयार होतो. पण जर दुसरं हँडलिमचं हे जर कुकर असेल तर मग थोडंसं भात शिजायला वेळ लागतो. तर इथं आता भात आपला इकडं तयार होत आहे, तोपर्यंत आपण फुलके बनवून घेऊया. तर मी सकाळी जी चपात्या बनवलेल्या होत्या त्याचेच थोडंसं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता ते त्याच पिठाचे मी थोडेसे फुलके बनवणार आहे. अगदी पटकन होतात हे, याला खूप जास्त वेळही लागत नाही आणि खायलाही छान लागतात. त्यासाठी इथं मी आता फुलके बनवणार आहे. तर फुलके कधीही फुलके बनवताना आपल्याला तव्यावरतीच फुलके बनवायचे आहेत. डायरेक्ट गॅसवरती शेगडीवरती आपल्याला फुलके बनवायचे नाहीत. तर त्याचं कारणही मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण थोडंसं कॉटनच्या साह्यानं आपल्याला दाब देऊन फुलके फुगवून घ्यायचे आहेत. अगदी पुरीसारखे छान हे फुलके फुगतात आणि खायलाही खूप छान लागतात. याला तेल लावायची गरज नाही, अगदी न तेल लावता हे फुलके आपण असे बनवू शकतो. तर इथं आपला एक फुलका तयार झालेला आहे आणि दुसराही मी तुम्हाला अशाच पद्धतीने भाजून दाखवते. सुरुवातीला टाकल्यानंतर लगेच फुलका पलटून घ्यायचा आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेला थोडंसं खालची बाजू व्यवस्थित भाजून मग पलटून घ्यायचं, म्हणजे हा फुलका अगदी व्यवस्थित फुलला जातो, आतमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित हा भाजला जातो आणि खायलाही खमंग लागतो. तर दोन्ही फुलके इथं आपले तयार झालेले आहेत. आता फुलके आपण याला तेल लावलेलं नाही म्हणून त्यासाठी इथं थोडंसं तूप लावलेलं आहे मी. तर तूप लावल्यामुळे सुद्धा फुलके छान लागतात खायला आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशा पद्धतीनं फुलकेही आपले तयार झालेले आहेत. इथं भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आता सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर शिमला मिरचीची बेसन घालून बनवलेली अतिशय चविष्ट भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला. आणि त्याचबरोबर साधं वरण म्हणजे दोन्हीही डाळी मिक्स करून बनवलेलं हे अगदी साधं असं वरण मी बनवलेलं आहे. आणि जिरा राईससुद्धा मी इथं थोडंसं तुमच्याकडे जे तांदूळ आहे त्या तांदळाचं तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे हे इंद्रायणीचं तांदूळ होतं, त्याचाच मी हे जिरा राईस बनवलेला आहे. त्याचबरोबर फुलके आणि त्याचबरोबर मस्त तोंडी लावण्यासाठी कैरीचं लोणचं. तर अतिशय चविष्ट हे जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही अशा पद्धतीनं अगदी झटपट हे जेवण बनवू शकता. खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी कितीही घाई गडबड असेल तर हे जेवण बनवायला खूप वेळ लागत नाही. अशा पद्धतीनं हे जेवण तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण टेस्ट करून पाहूया. आता साधं वरण भात प्रत्येकाच्या घरी दररोज बनवलं जातं, पण बनवायची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर या पद्धतीनं तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. खूप जास्त याला साहित्यही लागत नाही आणि वेळही लागत नाही. कमी वेळामध्ये आपल्याला घाई गडबडीमध्ये सुद्धा आपण हे पटकन बनवू शकतो. इतका साधा असा स्वयंपाक मी आज बनवलेला आहे. आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. तर मस्त असं हे रुचकर आणि स्वादिष्ट हेल्दी असं जेवण तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.